शनिवार, 1 फेब्रुवारी 2025. मार्कलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. संध्याकाळ झाल्यावर येशू आपल्या शिष्यांना म्हणाला, आपण पलीकडे जाऊया. तेव्हा लोकसमुदायाला सोडल्यावर येशू मचव्यात होता तसाच ते त्याला घेऊन गेले. दुसरेही मचवे त्याच्याबरोबर होते. नंतर मोठे वादळ झाले आणि लाटा मचव्यावर अशा आदळत होत्या की तो पाण्याने भरू लागला. येशू वर होडीच्या मागच्या बाजूला उशास घेऊन झोपी गेला होता. तेव्हा ते त्याला जागे करून म्हणाले, गुरुजी, आपण बुडत आहोत तरी आपणाला काहीच वाटत नाही काय? तेव्हा त्याने उठून वाऱ्याला धमकावले आणि समुद्राला म्हटले, उगा राहा, शांत हो. मग वारा थांबला आणि अगदी निवांत झाले. नंतर येशू त्यांना म्हणाला, तुम्ही इतके भित्रे कसे? तुम्हाला विश्वास कसा नाही? तेव्हा ते अतिशय घाबरले आणि एकमेकांस म्हणू लागले, हा आहे तरी कोण? वारा आणि समुद्र हे देखील ह्याचे ऐकतात. चिंतन. आजच्या पहिल्या वाचनात आपणास अब्राहमाच्या दृढ विश्वासाची आठवण करून देण्यात आली आहे. अब्राहम सर्व बाबतीत परमेश्वराशी एकनिष्ठ राहिला आणि त्याची परीक्षा होत असताना त्याने आपला विश्वास ढळू दिला नाही. या उलट शुभवर्तमानामध्ये शिष्यांचे उदाहरण आहे. स्वतः परमेश्वर त्यांच्याबरोबर असताना देखील ते विश्वास ठेवण्यास अपात्र ठरतात. आपण बुडून जाऊ या मरणाच्या भीतीमुळे ते विश्वास ठेवण्यास कमी पडतात. पण शेवटी त्यांना प्रभू येशूची आठवण होते. प्रभू येशूने वादळ शांत केल्यानंतर ते विस्मयचकित होतात. त्यांना पूर्णपणे उलगडत नाही की प्रभू येशू कोण आहे. आज आपल्यासमोर अब्राहम आणि शिष्य यांची उदाहरणे ठेवण्यात आली आहेत. परिपूर्ण विश्वासासाठी प्रथम येशूला ओळखणे आवश्यक आहे. आपल्या संघर्षमय जीवनाच्या बोटीत प्रभू येशू सदैव आपल्याबरोबर आहे, हा आपला विश्वास असला पाहिजे. विश्वासानेच आपल्या जीवनातील वादळ आणि संघर्ष शांत होऊ शकतो.